या या.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
पुढे चला,
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला पुढे चला, पुढे चला असे.
नर्मदे हर.
चला पुढे चला.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
पाहून घ्या, काही राहिलं. हा हा हे काढून घ्या, कमान कमान वरली.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बर का, वरली कमान काढ.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर.
जय महाराष्ट्र. नर्मदे
आज पायी नर्मदा परिक्रमेचा छप्पन्नावा दिवस.
जय महाराष्ट्र.
तर सूर्यकुंड इथून आपले प्रस्थान होत आहे आणि हे बघू शकता तुम्ही, इतका सुंदर असा रमणीय परिसर आणि इथं परिक्रमावासियांची भोजन व्यवस्था आणि निवासाची व्यवस्था केली जाते. परिक्रमेदरम्यान तुम्ही सूर्यकुंड येथे, मंडला येथे येऊ शकतात. नर्मदे हर. आणि आपले आज सिन्नर तालुक्यातील परिक्रमावासी सोमठाण्याचे चव्हाणके आणि हे कोप हां हे पदाडे सोमठाण्याचे,
चव्हाणके. पदाडे.
कोपरगाव.
कोपरगाव. हा बोला, नाव सांगा.
टाकळी.
दत्तू पदाडे,
सोमठाणा.
सोमठाणा.
हा, चला, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
हां चला पुढे चला, सांगा, चला नाव सांगा.
यशवंत देवकर, टाकळी, कोपरगाव.
मैया तुमचं सांगा.
आशाबाई यशवंत देवकर.
हां तुम
मुक्ताबाई रामनाथ भिंगारे, करंजी, तालुका कोपरगाव.
चला आप्पा, चला, शूटिंग काढायची, चला. नारायण गंगाधर रोम, कोपरगाव.
नर्मदे हर.
नर्मदे हा.
आज हे सर्वजण मला सोबती भेटले. आता बघूया किती वेळ सोबत राहतात. नर्मदे हर. पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्रवासियांना नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक. नर्मदे हर, नर्मदे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नर्मदे हर.
जय भवानी, जय शिवाजी.